माझं नाव विद्यासागर सिद्धराम मुलगे, राहणार वडकबाळ, तालुका दक्षिण सोलापूर. मंडळाचे नाव शिवपार्वती गणेश तरुण मंडळ. एकोणीसशे दहा दोन हजार दहा साली स्थापन केले. उत अति पारंपरिक पद्धतीने उत्तम सामाजिक उपक्रम राबवत आहे आले. जिल्हाधिकारी साहेबाच्या आदेशामुळे पालन करून डी जे मुक्त मिरवणूक काढत आहे. सध्या निष्ठावंत आहे. आजची पूजा मंद्रुपचे ए पी आय मनोज पवार साहेबांच्या हस्ते संपन्न होणार आहे आणि गावातील मंडळातर्फे गरजू लोकांना साड्या, भांड्या, विद्यार्थ्यांना कंपास, वही वाटप करत आहे. गावकऱ्याच्या सहकार्यामुळे स हे मंडळ चालू आहे. बरे आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.